नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण B.Ed CAP admission 2025-26 मधील राऊंड 2 अलॉटमेंट संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. राऊंड 1 नंतर अजून कॉलेज अलॉटमेंट न झालेल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा Betterment निवडलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा राऊंड खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो, आणि चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. आता 26 ऑगस्ट 2025 रोजी राऊंड 2 साठी रिक्त जागांची म्हणजेच की व्हॅकंट सीट मॅट्रिक्स यादी प्रसिद्ध झाली. आता 29 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता राऊंड 2 सीट अलॉटमेंट लिस्ट जाहीर होणार आहे. मित्रांनो, हा अलॉटमेंट कॅन्डिडेटच्या प्रेफरन्स प्लस मेरिट प्लस उपलब्ध जागा यावर आधारित असेल. विद्यार्थ्यांनी आपल्या कॅन्डिडेट लॉग इन मधून अलॉटमेंट लेटर डाउनलोड करावा. ज्यांना राऊंड 2 मध्ये सीट मिळेल त्या विद्यार्थ्यांनी 30 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर 2025 या दरम्यान अलॉटेड कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करणे आवश्यक आहे. रिपोर्टिंग करताना अलॉटमेंट लेटर, रिक्वायर्ड डॉक्युमेंट आणि 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी आणि कॉलेजची ॲक्च्युअल फी हे सर्व सादर करून ॲडमिशन कन्फर्म करावे. लक्षात ठेवा, Freeze केल्यास ॲडमिशन फायनल होते आणि Betterment निवडल्यास पुढच्या राऊंडमध्ये संधी मिळते, पण फी न भरल्यास ॲडमिशन कॅन्सल होते. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. कॉलेजेसना 3 सप्टेंबर 2025 रोजी कॅप पोर्टलवर ॲडमिटेड स्टुडंटची यादी अपलोड करावी लागते. रिझर्व्ह कॅटेगरी उमेदवारांनी राऊंड 2 ॲडमिशन घेताना caste validity, NCL, EWS certificate सादर करणे आवश्यक आहे. जर अजून सर्टिफिकेट तयार नसेल तर ॲप्लिकेशन रिसिप्ट दाखवून ॲडमिशन घेता येईल. पण लक्षात ठेवा, राऊंड 3च्या शेवटच्या तारखेपर्यंत ओरिजिनल सर्टिफिकेट अपलोड करणं बंधनकारक आहे. राऊंड 2 नंतर सर्व विद्यार्थ्यांनी नवीन ऑप्शन फॉर्म भरावा लागतो. राऊंड 3 मध्ये सहभागी व्हायचं असल्यास आधीच ॲडमिशन कॉलेजच्या लॉग इन मधून कॅन्सल करावं लागते. मित्रांनो, राऊंड 3 हा Betterment round असेल, म्हणजे अजून एकदा चांगलं कॉलेज मिळण्याची संधी. राऊंड 3 नंतर अजूनही काही जागा रिक्त राहिल्यास एक इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंड म्हणजेच की राऊंड 4 होईल. या राऊंडमध्ये थेट कॉलेज लेवलवर ॲडमिशन प्रक्रिया होईल, पण कॅप पोर्टलवर रिपोर्ट करणं अनिवार्य आहे. तर मित्रांनो, हा होता B.Ed CAP admission 2025 round 2 संदर्भातील संपूर्ण अपडेट आणि पुढील राऊंडची प्रक्रिया. लक्षात ठेवा, अलॉटमेंट लेटर वेळेत डाउनलोड करा, कॉलेज रिपोर्टिंग चुकू नका आणि फी नक्की भरा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रस्टेड अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.